नमस्कार. पंधरा डिसेंबर वार रविवार या दिवशी दत्त जयंती आहे. स्वामी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या एकवीस दिवसात आपण महाराजांची सेवा करणार आहोत. सेवा करताना कोणते नियम पाळावे, अटी कोणत्या ते सांगते. ज्यांना एका बैठकीमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं शक्य नसेल त्यांनी दोन टप्प्यामध्ये वाचावं. या एकवीस दिवसात जर मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही सेवेला पाच सहा दिवस अगोदरच सुरुवात करा. ज्यांना खाली बसून सेवा करणं शक्य नसेल त्यांनी खुर्चीवर बसून सेवा केली तरीही चालेल. या सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालतं. अन्न वर्ज्य आहे, कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरीही चालेल, पण मांसाहार मात्र वर्ज्य आहे. सेवेला सुरुवात करण्याअगोदर संकल्प करावा. काही कारणास्तव जर तुम्ही बाहेरगावी राहत तर जेवणाआधी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणावा. दिवसभरामध्ये सेवा तुम्ही केव्हाही करू शकता, पण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा करू नका, कारण सेवा सुरू करण्याअगोदर केंद्रात किंवा मठात जाऊन नारळ.